Mazamaharashtra news सर्वसा.
पुन्हा एकदा भारतीय सैन्यानं पाकिस्तानला ठोस प्रत्युत्तर देत पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला आहे. फक्त पीओके नव्हे, तर थेट पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांचे नऊ अड्डे भारतीय वायुदलाने उद्ध्वस्त केले आहेत. या पार्श्वभूमीवर देशभरात आनंदाचं वातावरण आहे आणि नागपूरही त्याला अपवाद नाही. नागपुरातील अजनी चौकात माजी सैनिकांनी अनोख्या पद्धतीने आपला आनंद व्यक्त केला. पाकिस्तान युद्धात जिंकलेला रणगाडा अजनी चौकात प्रदर्शित केला असून या रणगाड्यावर चढत माजी सैनिकांनी तिरंगा हातात घेत जल्लोष साजरा केला. भारतीय सैन्याच्या पराक्रमाचा गौरव करताना त्यांनी म्हटलं की पाकिस्तानला अशाच कठोर पद्धतीने पुन्हा पुन्हा धडा शिकवण्याची गरज आहे. भारतीय सैन्याच्या या कारवाईमुळे संपूर्ण देशात अभिमानाची लाट उसळली आहे.
हा जल्लोष आमच्या देशवासियांसाठी आणि आमचे सैनिक आणि त्या त्यांच्या फॅमिलीसाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आम्ही जेव्हा घाम गाळतो तेव्हा आणि त्यानंतर जेव्हा युद्धाची वेळ येते त्यावेळेस आम्हाला कोणतेही जास्त परिश्रम करावा लागत नाही आणि त्यामुळे आमच्या फॅमिलीसाठी हा आम्ही जल्लोष त्यांना आम्ही समर्पित करत आहे, आमच्या सैनिकांच्या फॅमिलीसाठी समर्पित करत आहे. कारण ती स्त्री शक्ती जेव्हा त्यांच्या मागे असते तेव्हाच हा जल्लोष आम्ही साजरा करू शकतो. भारताची सैन्य सिद्धता या सफल पराक्रमामुळे पुन्हा सिद्ध झाली आणि पुन्हा कोणत्याही देशाने भारताकडे वाईट दृष्टीने बघू नये यासाठी हे केले. आजचा जल्लोष आम्ही या पाकिस्तानकडून जिंकलेल्या शेरमन टँक समोर साजरा करत आहे, कारण हा पाकिस्तानच्या युद्धात भारताने जिंकलेला टँक नागपुरात स्थित आहे, ज्याचं नाव शेरमन टँक आहे आणि तेथेच आम्ही आज पाकिस्तानला पर्यंत हा मेसेज पोहोचण्यासाठी इथे जल्लोष करत आहोत.